नमस्कार, मी सोनाली देवरुखकर. Swad Aswad Recipe मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सीताफळाची बासुंदी किंवा रबडी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सीताफळाची बासुंदी बनवण्यासाठी मी इथे एक लिटर म्हशीचं दूध घेतलंय. हे मी गरम करत ठेवलंय. आता याच्यामध्ये थोडे केसरचे धागे टाकून घेऊया. केसरचे धागे टाकणं पूर्ण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण यांनी कलर खूप छान येतो म्हणून मी टाकते. आता हे मिक्स करायचे आणि हे दूध आपल्याला छान आटून घ्यायचे. हे एक लिटर आहे तर आपल्याला ह्याचा पाऊण लिटर करायचे. अगदी बारीक गॅसवरती हे आपल्याला आटून घ्यायचे. मध्ये मध्ये ढवळत राहायचे, नाही तर खालती करपू शकेल. सीताफळाची बासुंदी बनवण्यासाठी मी इथे दोन असे मोठे सीताफळ घेतले. आता हे आपल्याला याच्यातला गर काढून घ्यायचा आहे. सीताफळाचा गर काढणं फार किचकट काम आहे, तर आपण यातला गर काढून घेऊया. मी अशा प्रकारचा एक चॉपर घेतले, जे दोरीवालं असतं ते. त्याच्यामध्ये आपण हे सीताफळ फोडून टाकायचंय, म्हणजे पटकन गर निघून जाईल. हे चमच्याच्या साहाय्याने याच्यात टाकून घ्यायचंय. पूर्ण खरडवून नाही काढायचं, कारण का खरखरीत आतमध्ये जे असतं गर तो पण आपल्या बासुंदीमध्ये उतरेल, म्हणून हे असं थोडं थोडं वरच्यावर फक्त बिया काढून घ्यायचे. थोडंसं वरचं काढलं तरी चालेल. आणि हे आपल्याला थोडंसं चॉपरच्या मदतीने ब्लेंड करून घ्यायचे. मी दोन सीताफळ ह्याच्यात टाकून घेतलेत. आता आपल्याला हे थोडंसं ब्लेंड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे छान ब्लेंड झालंय. आता आपण ह्या चाळणीवरती काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला छान असा मऊसूत सीताफळाचा गर मिळेल अशा पद्धतीने, म्हणजे बिया लगेच वरती येतील. ही अगदी सोपी पद्धत आहे, भांडी जास्त होतात पण ही पटकन होणारी पद्धत आहे. तुम्ही हवं तर या चाळणीवरती ठेवून सुद्धा असं स्प्रेड करत करत दाबून दाबून याचा गर काढू शकता. याआधी मी सीताफळाची बासुंदी केली होती, त्याची लिंक मी खालती देते, जाऊन नक्की चेक करा. तुम्ही बघू शकता छान असा पल्प तयार होतोय. हे बघा, अशा पद्धतीने बिया सुद्धा वरती आल्या. आता आपण या सगळ्या बिया काढून घेऊया.
पटकन तयार होतो हा पल्प चॉपरमध्ये केल्याने, आणि चाळणीवर करत बसलं तर थोडा वेळ लागतो. सीताफळाचा गर काढणं फार किचकट काम आहे. अशा पद्धतीने सगळ्या बिया मी काढून घेते. तुम्ही बघू शकता सगळ्या बिया काढून झाल्यात. आता हा पल्प याच्यामध्ये टाकून घेऊया, हा गर सगळा. मी अशा पद्धतीने सगळा गर काढून घेतलाय. हा जवळजवळ एक कप गर आहे. तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान उकळी आली आहे आणि रंगही खूप छान आलाय. केसरमुळे याला रंग खूप छान येतो. आता हे बाजूची जी साय आहे ती सुद्धा मी याच्यात टाकते. आपल्याला हे दूध एक लिटरचं एक अर्धा लिटर तरी आपल्याला आटून घ्यायचंय. आपला सीताफळाचा पल्प सुद्धा काढून तयार आहे. आता दूध आटेपर्यंत आपल्याला वाट बघायची. एक पंधरा मिनिटं झाले. आता आपण याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. मी थोडेसे पिस्ते टाकते. ड्रायफ्रूट्स टाकणं सुद्धा ऑप्शनल आहे, पण खायला छान दिस लागतं म्हणून मी टाकते. आणि काजू, पिस्ता, बदाम आणि काजू. आता मी याच्यामध्ये थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी याच्यामध्ये मिल्कमेड घालते. एक पाव कप मिल्कमेड आहे. तुम्ही याच्याऐवजी पाव कप साखरसुद्धा वापरू शकता, पण मिल्कमेड घातल्याने थोडं दाटसरपणा येतो आणि थोडं रिचनेस येतो म्हणून मी घालते. आता एक सात ते आठ मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे, म्हणजे उकळून घ्यायचे दूध आपल्याला हे मिक्स करायचे. आणि अगदी शेवटी गॅस बंद करण्याच्या एक ते दोन मिनटं आधी आपल्याला याच्यामध्ये वेलचीची पूड घालायची.
आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पूड टाकायची आहे, अगदी गॅस बंद करताना.
आपलं दूध छान थंड झालंय. मी हे काचेच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला सीताफळाचा गर घालायचा आहे. हा एक कप झाला, हा मी सगळ्या याच्यामध्ये घालते आणि मिक्स करायचे आणि एक पाच मिनिटं आपल्याला फक्त ठेवून द्यायचे. आपली सीताफळ बासुंदी किंवा रबडी बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसत आहे आणि चवीलाही खूप उत्कृष्ट लागते. मी याला गुलाबाच्या पाकळ्या, केसर आणि ड्रायफ्रुट्सनी डेकोरेट केले. दिसायला खूप छान दिसतं. अगदी ऑप्शनल आहे, नाही केलं तरीही चालेल. पण म्हणतात ना, अन्न हे पहिले डोळ्यांनी खाल्लं जातं, त्यानंतर तोंडाने, तसंच आहे. सीताफळाचा सीझन चालू आहे. या सीझनला तुम्ही ही सीताफळ बासुंदी किंवा रबडी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.